प्रभाग क्रमांक सतरासह इतर काही प्र प्रभागात उमेदवारांमध्ये विरोधाभासची शक्यता, मतदारांमध्ये निरुत्साह. भुसावळ नपा निवडणूक दोन हजार पंचवीस निवडणुकीत निवडणुकीत विविध पक्षातील उमेदवार रिंगणात असले तरी खरी लढत राकाँ विरोधात राकाँमध्ये होणार असे संकेत असतानाच राकाँ शरद पवार गटचे ए ए प्लस बी असे उमेदवार तर राकाँ अजित पवार गट ए प्लस बी असे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. परंतु काही आतील गुपित समीकरण होत असल्याची चर्चांना उधाण आले असून दाट शक्यता असल्याचेही बोलले जात आहे. याचे मुख्य कारण आपसातील दोन्ही उमेदवारांमध्ये आलबेल नसल्याचेही दबक्या आवाजात चर्चा रंगू लागली आहेत. पण ये पब्लिक है सब जानती है, म्हणूनच मतदारांमध्ये निरुत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. दोन्ही गटातील उमेदवारांची मतदारांमध्ये नाराजी कोणाशी व कोणाला पसंती हे मुख्य कारण ठरणार. यामुळे प्रभागातील प्रभाग उमेदवारांमध्येच विरोधाभास असल्याची चर्चा जोर धरत असल्याने दोन्ही पक्षातील उमेदवारांमधील गुपित खेळी होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे दोन्ही गटातील एक प्लस वन अशी विजयाची वाटचाल असणार व एक प्लस वनला पराभवाची वाट धरावी लागेल असे बोलले तर वावगे ठरणार नाही. असे चित्र अनेक प्रभागांमध्ये दिसून येण्याची शक्यता असल्याची चर्चांना उधाण आले आहे आहेत. तर काही प्रभागांमध्ये अपक्ष उमेदवार पक्षीय उमेदवारास नाकात नऊ आणणार असेही बोलले जात आहे. प्रभाग सतरा व प्रभाग बारा व पंधरा पंधरामध्ये चुरशीची लढत असणार हे मात्र नक्कीच. दिग्गज बाजी मारतात की नवखे याकडे सर्वांचेच लक्ष लागून असून जुने उमेदवारांस मात्र विकासाच्या मुद्द्यामुळे मतदारांमध्ये नाराजीचा सूर नाराजीचा सूर निघत आहेत. यामुळे मतदार राजा काय भूमिका घेतो, बहुतांश बहिष्कार टाकणार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहेत. यामुळे मतदान टक्केवारी घसरणार घसरण होण्याची दाट शक्यताही वर्तवली जात आहे. काही प्रभागात अनुचित प्रकार घडण्याची शक्यता, पोलीस प्रशासनाने खबरदारी घेणे गरजेचे.